मित्रांनो, आज बिजवडी नगरीमध्ये उपसरपंच पदाची निवड होती. तर उपसरपंच पदाच्या निवडीमध्ये अमित भोसले यांना बिजवडीमध्ये सर्वानुमते उपसरपंच करण्यात आलेले आहे. तर अमित सर, आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे सर्वप्रथम तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पुढील भविष्याच्या वाटचाली सुद्धा आमच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही उपसरपंच पद किंवा बिजवडीची ग्रामपंचायत किंवा राजकारण हँडल करत असताना आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मावळे म्हणजे तुमचं आणि आमचं गाय वासराचं नातं असतं. कधी आम्हाला भूक लागली आम्ही तुम्हाला डुसण्या देणार, कधी त्रास देणार किंवा कधी चांगलं काम केल्यानंतर तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देणं आमचं काम आहे किंवा एखाद्या कामाची मागणी करणं सुद्धा आमचं काम आहे. तुम्ही सुद्धा कुठलाही पूर्वग्रह दूषितपणे मनात न ठेवता किंवा कुठलाही मतभेद न करता, हे बिजवडी हे आपलं पंचक्रोशीचं गाव आहे, 10 गावाचं राजकारण बिजवडीत चालतं. तर तुम्ही सुद्धा बिजवडीमध्ये इथून पुढं राजकारण म्हणण्यापेक्षा असं समाजकारण करा की आमच्या आजूबाजूचे जे पिंपराळे, येळेवाडी, पाचवड, जाधववाडी त्या गावानं काय म्हणलं पाहिजे, त्या बिजवडीत काय चाललंय ते तुम्ही बघा आणि तसंच आमच्या पण गावात झाले हे तुम्ही करचाल अशा आम्ही आशा बाळगतो. आणि आमच्या सर्व बिजवडीची स्वाभिमानीची टीम आहे. मी सातारा जिल्ह्याचा प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.